श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर उद्या आहे अमावस्या. नवीन वर्षामधली ही पहिली अमावस्या आहे. पौष महिन्यामधली अमावस्या जी आहे ती अतिशय महत्त्वाची आणि विशेष आहे. उद्याच्या दिवशी आपण जे काही सेवा करू किंवा उपाय करू ते आपले लाख पटीने जास्त ह्याचे फायदे आपल्याला मिळणार आहे. तर उद्याच्या दिवशी ज्यांच्या राशीमध्ये पितृदोष आहे त्यांनी जर उद्या हे उपाय केले तर त्याचे अधिक लाखो पटीने ह्याचे फायदे होणार आहेत आणि अतिशय सुंदर असे उपाय आहेत आणि एकदम साधेसुधे आहेत. काही लोक म्हणतील की आपल्या राशीमध्ये पितृदोष आहे किंवा नाही हे ओळखायचं कसं, तर ते ओळखण्याचे छोटे छोटे साईन आहेत, ते ज्योतिषशास्त्राने देखील सांगितलेले आहेत. तर ते आपल्या घरामध्ये अशांतता असणे, कटकटी होणे, नवरा बायकोमध्ये भांडणं होणे, नातेसंबंध हे खराब होणे, आलेला पैसा हे न टिकणे आणि आपण कष्ट करत असलो, आम्ही आपण कितीही कष्ट करत असलो आणि पैसा कमवत असो आणि आपण कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, कष्ट करतोय आपण, प्रामाणिकपणे सगळं करतोय पण आपल्या नशिबाची साथच मिळत नसेल तर तिथे तशा तशा वेळेस आपण समजू शकतो की आपल्याला पितृदोष देखील लागलेला आहे. असे छोटे छोटे साईन आहेत तर त्याच्यावरनं आपल्याला कळतं. आणि जरी आपल्याला ह्या गोष्टी कळत नसतील तरी आपण एखादा उपाय कर केला तर त्याचे काहीच दुष्परिणाम असे होत नाही. तर आपण हे उपाय जे आहेत आपण चांगल्याच विचाराने आणि चांगल्याच पद्धतीने करत आहोत, ह्याचे काहीच दुष्परिणाम होणार नाही अशा पद्धतीचे हे उपाय आहेत. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजे अगोदरपासून हे चालत आलेलं आहे की नदीवर जाऊन प्रत्येक लोक अगो अगोदरपासून लोक आपले आजी आजोबा किंवा आपण देखील त्यांच्यासोबत जायचो, मी देखील जायचे, मला ह्या गोष्टी सगळ्या आठवण आहेत. जायचे आणि नदीवर जाऊन आपण आंघोळ करायचो, तिथे शिवलिंग बनवायचो, तिथे पूजा करायचो त्याची. आणि मला लहानपणी आपल्याला एवढ्या गोष्टी कळायच्या नाही की ह्या गोष्टी कशासाठी करतात, पण हे जे खूप जास्त फायदे आपल्या आयुष्यात होतात. अगोदरचे लोकां लोक कमी पैसा कमवायचे, छोटे त्यांचे घर राहायचे, एव जेवढ्या आपल्याला सुखसुविधा आहेत तेवढ्या त्यांना नाही रा नसायच्या तरी ते सुखी, आनंदात, समाधानी असायचे. आता आपल्याला इतका जास्त पैसा आहे आणि त्याचबरोबर पगारी आहेत, पैसा आहे, शिक्षण आहे, घर आहे, सगळंच आहे, तरी देखील आपल्या आपल्याला शांती नाही आहे, आपल्याला समाधान नाही आहे, आपल्याला हे हवं आहे ते हवं आहे, हे नाही मिळत म्हणून आपण चिडचिड करतो, घरात भांडणं होतात. अशा गोष्टी जर होत असतील आणि आपण कोणताही काम असू दे, कोणताही सक्सेस असू दे, आपण त्याच्या जवळ जात असो आणि तो पूर्ण होत नसेल तर मग आपण समजून घ्यायचं की आपल्याला असे दोष लागलेले आहेत. मग आपण असे छोटे छोटे उपाय केले तर काय हरकत आहे ना, तर आपण हे करू शकतो. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला स्नानासाठी नदीवर जायचं आहे आणि तिथे स्नान करायचं आहे. जरी तुम्हाला शक्य नसेल स्नान करणं तर तिथे तोंड हातपाय देखील धुवून घेऊ शकता आणि तिथे आपण शिवपिंड बनवायची आहे, त्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर एक दिवा आपण आपल्या पितरांसाठी लावायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून आणि क्षमा प्रार्थना करायची आहे पितरांना आणि पाया पडून आपल्याला घरी यायचं आहे. त्याचबरोबर दुसरा जो उपाय आहे तर तो म्हणजे दुसरा जो उपाय आहे तर पिंपळाच्या झाडाला आपल्याला दिवा लावायचा आहे, तुपाचाच दिवा लावायचा आहे पिंपळाच्या झाडाला. पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ दक्षिणेकडे दिव्याचं तोंड करून आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला त्याला जल अर्पण करायचं आहे, एक चमचा दूध टाकून, कच्चं दूध टाकून, आणि त्यानंतर हळद कुंकू वाहायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याजवळ जे काही नैवेद्याला तुम्ही घेऊन जासाल तिथे असू दे, खडीसाखर असू दे, जे काही आहे तुम्ही घेऊन जायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे, पाया पडायचं आहे आणि घरी येऊन आपल्याला तोंड हातपाय वगैरे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे हे दोन उपाय तर मी तुम्हाला सांगलेच आहेत. जर तुम्हाला हे दोन्ही उपाय करणं शक्य नाही झाले तर ते आपल्याला अन्नदान करायचं आहे. कोणत्याही गरजू व्यक्तींना अन्नदान करायचं आहे. काही लोक असे विचार करतात की अन्नदान करायचं, चला आपण एखाद्या मंदिरामध्ये नेऊन देऊया म्हणजे अन्नदान होईल. पण अन्नदान गरीब गरीब तिथे अन्न घेण्यासाठी तर येत नाही. आता तुम्ही जाऊन तिथे पैसे पेटीमध्ये टाकसाल तर ते एखाद्या गरीबाला तर मिळत नाही, किंवा तुम्ही अन्नदान करण्यासाठी जी शिदा घेऊन जासाल ती मठामध्ये देऊन टाकसाल किंवा एखाद्या देवळामध्ये देऊन टाकसाल तर ते गरिबाला एखाद्या खायला मिळत नाही. आपण आपल्यासारखे लोकं तिथे जातात पाया पडण्यासाठी, स्वामींच्या असू दे, कोणत्याही देवाच्या असू दे, पाया पडण्यासाठी तो प्रसाद म्हणून आपल्याला दिला जातो. पण आपल्याला असं न करता एखाद्या गरिबाचं पोट भरत असं आपल्याला अन्नदान करायचं आहे. शिदाच्या रूपामध्ये अन्नदान करायचं आहे. तांदूळ, गहू तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जेवढं द्यायचं आहे तेवढं तुम्ही तिथे नेऊन देऊ शकता. तांदूळ, गहू, साखर, डाळ, डाळ देखील द्यायचं आहे. हे सगळं कच्चं आपल्याला एखाद्या छोट्या छोट्या कॅरी बॅग किंवा एका कॅरी बॅग ना नाहीतर पेपर पेपरमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला बांधून घ्यायचं, पीठ देखील बांधून घ्यायचं, त्यासोबत कांदा, लसूण या गो गोष्टी देखील बा बांधून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर एखादं मिठाचं पॅकेट देखील त्यांना द्यायचं आहे. एका टाईमचं तरी, एका दिवसाचं किंवा एका टाईमचं तरी जेवण त्यांना त्यांनी बनवून खाऊ शकतील अशा पद्धतीने आपण ते जे आपण कच्चं अन्न त्यांना बांधून द्यायचं आहे. असं देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने दान केल्याने पितृ आपल्यावरती प्रसन्न होतील, आपल्यावरती जे काही असलेले दोष आहेत ते देखील नाहीसे होतील. तर त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. सर्वात महत्त्वाचा उपाय जर तर हा आहे की अन्नदान करणे. अन्न प्रदीप मिश्राजींनी देखील सांगितले सांगितलेला हा उपाय आहे की नदीकाठी प्रदोष काळामध्ये जायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला दिवा लावायचा आहे आणि पितरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे, पितरांना स्मरण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि पितृदोषांमधनं नाहीसं होण्यासाठी अतिशय उत्तम आणि हा या दिवशी केलेले जो उपाय आहे, पौष महिन्यामधल्या अमावस्याला केलेला जो उपाय आहे तो वर्षाला एकदाच करायचा आहे. तर हा पूर्ण वर्ष आपल्याला कोणत्याच प्रकारचे किंवा ते दोष नाहीसेच होतील अशा पद्धतीचे आहेत. तर तुम्ही नक्की हा हे उपाय करावे. आणि जर नदीला तुम्हाला जाणं होत नसेल तर एखाद्या पिंपळाच्या झाडाला तुम्ही दिवा वगैरे लावू शकता. ते छोटं असू दे झाड, मोठं असू द्या. आणि ते दोन्हीही उपाय नाही झाले तर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान देऊ शकता. नमस्कार.